पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक 82371 81983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता: अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, पणाश unisex male female salon.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
7 वर्षाच्या मुलीचा खून करून वडिलांनी आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी 19 तारखेला पहाटे गुरुनानक नगर, थेरगाव येथे उघडकीस आला आहे. या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत एकाला अटक करण्यात आली आहे. सुनील कोवटे उर्फ रामराव कुईटे असे अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. भाऊसाहेब भानुदास बेदरे, वय 42 असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी महिलेने वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे पती भाऊसाहेब आणि आरोपी सुनील यांच्यात जागेचा व्यवहार झाला होता. जागा विक्री केल्यानंतर त्याचे पैसे सुनील याने भाऊसाहेब यांना दिले नव्हते. त्या कारणावरून भाऊसाहेब यांनी मंगळवारी पहाटे त्यांच्या 7 वर्षीय मुलीचा दोरीने गळा आवळून खून केला. त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. फिर्यादी यांचे नातेवाईक मयत झाल्याने त्या रविवारी 17 तारखेला मूळ गावी गेवराई बीड येथे गेल्या होत्या. दरम्यान त्यांचा 15 वर्षीय मुलगा, 7 वर्षीय मुलगी आणि पती भाऊसाहेब घरी होते. त्या मंगळवारी पहाटे 5 वाजता गावाहून घरी आल्या असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. भाऊसाहेब यांनी स्वयंपाकघरातील पंख्याला गळफास घेतला होता, तर मुलीचा गळा आवळून खून करण्यात आला होता. भाऊसाहेब यांनी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना आढळली. त्यामध्ये जागेच्या व्यवहारातील पैसे सुनील उर्फ रामराव याने दिले नसल्याने आर्थिक विवंचनेतून आपण आत्महत्या करत असल्याचं म्हटलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.